बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातून. राहुल गांधी यांच्या सभेनंतर प्रवीण चौरे यांचा प्रचारात जोरात प्रचारात घेतली आघाडी. विजयी श्री खेचून आणण्यासाठी डॉक्टर जितेश चौरेंच्या नेतृत्वाखाली पिंपळनेरकर सरसावले. अवघ्या काही दिवसानंतर मतदानाची तारीख येऊन ठेपली असताना अशातच नंदुरबार व धुळे उमेदवारांचा प्रचारार्थ राहुल गांधींची दणदणीत सभा झाली. या सभेला प्रचंड जनसमुदाय लोटला होता. याच पार्श्वभूमीवर साक्री विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री प्रवीण चौरे यांनीही आपला प्रचार अजून जोराने सुरू केला आहे. अशातच श्री चौरे यांनी आज साक्री विधानसभा क्षेत्रातील रायपूर, नवागाव, निजामपूर, जैताने, विहीरगाव, वाघापूर, कुडाणे, डोमकानी, रुनमळी, आखाडे, फोफादे, नागापूर या गावात जाऊन आपला प्रचार केला. प्रचार दरम्यान त्यांनी युवकांसाठी रोजगार, आरोग्य, शिक्षण या प्रमुख मुद्द्यांवर सदरची निवडणूक मी लढवत आहे असे प्रवीण चौरे यांनी सांगितले आणि प्रत्येक खेड्यापाड्यावर चौरे यांना सर्वांचा उत्तम प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. या सर्व प्रमुख मुद्द्यांवर निवडणूक लढवत असताना धुळे जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीने श्री प्रवीण चौरे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. त्या संदर्भात आम आदमी पार्टीने अधिकृत पत्रही जाहीर केले आहे. या संदर्भात धुळे जिल्हा आम आदमीचे संघटक मंत्री राजेंद्र सोनवणे यांनी प्रसार माध्यमांना ही माहिती दिली. या प्रचार रॅली दरम्यान काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सोबत प्रचार करत आहेत. सदरची ही निवडणूक लोकांनी स्वतः आपल्या हातात घेतलेली दिसून येते, कारण साक्री तालुक्यातील लोकांना आता बदल हवा आहे असे लोकांकडून बोलले जात आहे. तर पिंपळनेर शहरात डॉक्टर जितेश चौरे यांच्या नेतृत्वाखाली पिंपळनेर शहरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक, तरुण वर्ग परिवर्तनासाठी जोमाने कामाला लागलेला आहे. तेही दुसरी टीम तयार करून होम टू होम संपर्क करीत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! जय भवानी!
मी आम आदमी जिल्हा संघटक मंत्री धुळे जिल्ह्याचा. तर आमच्या आम आदमी तर पार्टीतर्फे प्रवीणदादा चौरे यांना पूर्णपणे सपोर्ट आहे, पूर्ण धुळे जिल्ह्याचा, साक्री तालुक्याचा. आणि येणाऱ्या वीस तारखेला पंजाच्या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून सर्व आमच्या आम आदमीचे मतदार बंधू दादांना विजयी करण्यासाठी पूर्णपणे सहभागी राहतील, अशी मी आम आदमी पार्टीतर्फे ग्वाही देतो.
मी डी बी बिरारीस, रिटायर्ड मुख्याध्यापक. मी आज प्रवीण बापू चौरे यांच्या प्रचारार्थ आपल्याला सांगू इच्छितो की एक तरुण तडफदार, एक शिक्षकाचं उत्कृष्ट काम केलेला उमेदवार काँग्रेस पक्षातर्फे लाभलेला आहे. काँग्रेस पक्षाने जो उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार अतिशय प्रामाणिक, होतकरू आणि सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारा मनमिळाऊ असा उमेदवार आहे. संपूर्ण तालुक्याच्या विकासाची ध्यास घेऊन बापूसाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी सांगू इच्छितो की या तालुक्याला काँग्रेसची परंपरा आहे. आजपर्यंत काँग्रेस पक्षाने भरपूर कामं केलेली आहेत, परंतु या भाजप युती सरकारने सगळ्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याची कामं केलेली आहेत आणि उमेदवार उमेदवारांविषयी अपप्रचार करून अशा चुकीच्या घोषणा, बटेंगे तो कटेंगे असा नारा त्यांनी सुरू केलेला आहे. मित्रांनो, मी एकच सांगू इच्छितो, माणूस या नावाने संपूर्ण मानवजात एक आहे, सगळ्यांचं रक्त एक एक आहे. आणि मग असा धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये जर भेद करत असाल तर यावेळेस आपला पुरोगामी महाराष्ट्र नक्कीच या महायुती सरकारला दाखवून देईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची घोडदौड चालू आहे. महायुतीची पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे. त्याच्यामुळे आपला उमेदवार असंख्य मतांनी निवडणार आहे हे मी तुम्हाला ग्वाही देतो.
संपूर्ण तालुक्याचा प्रचार दौरा सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या जनतेने हातात घेतलेला आहे. एकही कार्यकर्ता असा नाही, स्वयंस्फूर्तीने सगळेजण या ठिकाणी येत आहेत आणि प्रवीण भाऊचा प्रचार करतायत. त्याच्यामुळे मी प्रवीण भाऊविषयी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रवीण भाऊला निवडून दिल्यानंतर आपली जी जी कामं आहेत ती ती कामं विना कुठल्या टक्केवारीची अभिलाषा न करता स्वतः हिरिरीने करण्याच्या प्रयत्नासाठी ते उभे राहिलेले आहेत. ही जी कीड आपल्या तालुक्याला लागलेली आहे, ही कीड घालवण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहायचं आणि प्रवीण भाऊच्या मागे तरुण पोरांनी सुद्धा जोराने उभं राहायचं आहे, ही मी सगळ्यांना आपल्या पक्षातर्फे विनंती करतो आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांचा आशीर्वाद लक्षात घ्या मित्रांनो, या कॉलेजमध्ये आज ठिकाणी आजच्या आपल्या या कॉलेजमध्ये आलेले धन्यवाद. चला जाऊ द्या. आदरणीय दादासाहेब डॉक्टर चौरे आपल्या भेटीसाठी येत आहेत. त्यांचे मित्रमंडळी त्यांच्या.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.